नरेंद्र मोदी हेच पंतप्रधानपदी कायम असतील. दिल्लीत शपथविधी कार्यक्रमाची तयारी सुद्धा सुरू झाली आहे. आम्ही या संदर्भात एक व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. तेच का होणार असं ठामपणे सांगत ते विश्वविक्रम कसा नोंदवणार याची माहिती सुद्धा त्या व्हिडिओत आहे. त्यामुळे एनडीए किंवा भाजपा सत्तेत येणार की नाही या चर्चेला पूर्णविराम देऊया आणि मोदी पंतप्रधान होणार असतील तर दिल्लीतल्या प्रशासनाने त्याची तयारी कशी सुरू केली आहे, त्यांचा शपथविधी नेहमीसारखा राष्ट्रपती भवनात होणार की आणखीन कुठे, शपथविधी झाल्यानंतर त्यांचा पहिला विदेश दौरा कुठे असेल, या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत बघूया. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही काही मुद्द्यांवर ठाम भूमिका घेत असतो, तर्कवितर्क लढवत नाही किंवा अझम्पशन सुद्धा करत नाही. आम्ही भूमिका घेणारच चॅनल आहोत. कृपया चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला जास्त माहिती मिळेल. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. मोदीच पंतप्रधान होणार, भाजपा किंवा एनडीएला बहुमत नक्की मिळणार, पण नेमक्या किती जागा मिळतील यावर चर्चा सुरू आहे. पंतप्रधान मोदींच्या राज्याभिषेकाची तयारी प्रशासनाने सुरू केलेली आहे. नऊ जून रोजी ते शपथविधी घेतील असं माध्यमं म्हणतायत. हिंदुस्तान टाइमनुसार निकाल आल्यानंतर शपथविधी कार्यक्रमाला अंतिम स्वरूप दिलं जाणार आहे. या संदर्भात माहिती आणि प्रसारण विभागाच्या विंगमध्ये चोवीस मे रोजी एक बैठक सुद्धा पार पडली. त्यात मोदींच्या राज्याभिषेकाच्या कव्हरेज संदर्भात दीर्घ चर्चा झाली आहे. कारण हा शपथविधी समारंभ कर्तव्यपथ म्हणजेच पूर्वीच्या राजपथावर होणार आहे. शपथविधी कर्तव्य पथावरच का, जाणून घेऊयात. जास्तीत जास्त नागरिकांना हा भव्य शपथविधी समारंभ पाहता यावा यासाठी एनडीएने मोठी जागा शोधली आहे. त्यामुळे कर्तव्य पथावर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाचा समारंभ हा कर्तव्य पथावरच पार पडत असतो. तिथे हजारो नागरिकांच्या आसनाची व्यवस्था करता येते, म्हणूनच या जागेची निवड करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे कर्तव्यपथ हा महत्त्वाकांक्षी सेंट्रल विस्टा प्रोजेक्टचा सेंटरपीस आहे. या प्रोजेक्टचे बांधकाम सुद्धा मोठ्या प्रमाणात पूर्ण झालंय. त्यामुळं इथे शपथविधी सोहळा आयोजित केला तर विकसित भारताची झलक लोकांना बघता येईल. मोदींनी सुरू केली कामाला सुरुवात. मतमोजणीचा दिवस उजाडायच्या आधीच मोदींनी कामाला सुरुवात केली आहे. नव्या मंत्रिमंडळाच्या यादीवर ते शेवटचा हात फिरवतायत. नऊ किंवा दहा जूनला शपथविधी होणार असून सगळ्यांना कामांची सुस्पष्ट रूपरेखा सांगितली जाईल असं वृत्त दैनिक लोकमतने दिलंय. नव्या सरकारच्या पहिल्या दहा दिवसात कोणती कामं करायची याची योजना तयार करायला आपण आपल्या मंत्र्यांना सांगितलंय असं मोदी यांनी विविध मुलाखतीत बोलून सुद्धा दाखवलंय. इतकंच काय तर शेवटच्या मंत्रिमंडळ बैठकीत निकालानंतरच्या शंभर दिवसांच्या कामाचा प्लॅन सुद्धा तयार करायचे आदेश त्यांनी सगळ्या मंत्र्यांना दिलेले आहेत.
त्यावरून भाजपा किंवा एनडीए यांना मोदीच पुन्हा प्राईम मिनिस्टर होणार याचा किती आत्मविश्वास होता हे दिसून येतं. यापूर्वी असं घडल्याचं कधी ऐकिवात नाहीये. मोदींनी सचिवांचे दहा गट तयार केलेत. पहिल्या शंभर दिवसात कोणत्या निर्णयांची अंमलबजावणी करायची ते हे गट ठरवतील. कृषी, वित्त, परराष्ट्र व्यवहार, संरक्षण आणि इतर खात्यांच्या सचिवांचा या गटात समावेश आहे. देशात आणि परदेशात सरकारकडून कोणती कामं करायची आहेत या विषयाची माहिती मंत्री आणि सचिवांकडून पंतप्रधान कार्यालयाकडे जमा केली जात आहे, अशी माहिती लोकमतचे हरीश गुप्ता यांनी आपल्या लेखात नमूद केलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. मोदी पुन्हा पीएम होणार का? भाजपाने निवडलेली कर्तव्यपथ ही जागा योग्य आहे का? या प्रश्नांची उत्तरं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. एक्झिट पोलचा अर्थ काय आणि मोदी येत्या शंभर दिवसात कोणती कामं करणार या संदर्भातले व्हिडिओज पाहण्यासाठी Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.